नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवला आहे. तर असं झालं की आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये, जास्त सुट्टी नव्हती, एक धावती भेट घेऊन आलो रत्नागिरीची. तर रत्नागिरीत गेल्यावर आमचं एकदा तरी डीमार्टला जाणं होतंच. त्याप्रमाणे सौम्या, अर्जुन आणि मी डीमार्टला गेलो होतो खरेदीला. हल्ली काय झालं आहे, मुलं थोडी मोठी झाल्यापासून ना ती दोघंच जबाबदाऱ्या घेतात सगळ्या कामांच्या, घरातली असू दे किंवा बाहेरची असू दे. मी त्यांच्या मागून जात असते फक्त. तर सामानाची लिस्ट होती त्याप्रमाणे दोघांनी सगळं खरेदी केलं. त्याच्यामुळे मला निवांत वेळ होता व्हिडिओ काढायला. तर इथे बिल होतं आहे सामानाचं आणि सगळं सामान वगैरे घेऊन झाल्यावर दोघांनी दोघं चाललेत रिक्षा बोलवायला. तर रिक्षात बसून आम्ही घरी गेलो आणि मग आम्हाला नंतर दो एक दोन दिवसांनी आम्ही निघालो पुण्याला जायला परत. तर मग हे पुणे स्टेशन, रत्नागिरी स्टेशन आहे, सॉरी. छान बनवलं आहे आता स्टेशन, बघा छान स्वच्छता पण आहे. तर आम्ही आता प्लॅटफॉर्मला जाऊन बसलो. इकडे हे माकड चाळे बघतोय, दोन माकडं होती तिथे, त्यांचे खेळ चालले होते. एक छान मनीमाऊ पण आहे इथे बसले. तर मग ट्रेन आल्यावर आम्ही बसलो ट्रेनमध्ये. दुपारी आईने ट्रेनमध्ये खाण्यासाठी आम्हाला शेगळाची शेगळाच्या पानांची भाजी, अळूवडी आणि चपाती बनवून दिली होती. तिचं म्हणणं असतं बाहेरचं खाण्यापेक्षा घरातून घेऊन जा. ते जेवून झाल्यावर सौम्यावरती झोपायला गेली, अर्जुनचा टाइमपास चालला आहे. आणि मग मी झोपणार नाही करत करत अर्जुनने पण पंधरा वीस मिनटं झोप काढली छान. मग आम्ही भेळ घेतली, मस्त कैरी टाकलेली भेळ होती. आणि ते खाऊन झाल्यावर हे आमचं एक बाळ असं पडलं आहे मांडीवर, झोपलं आहे. हे दुसरं बाळ नंतर झोप घेऊन छान खाली आलं आणि ती वैतागली होती, अर्जुनवर नाचत होता वरून खाली खालून वर. तिने पण छान अळूवडी वगैरे खाल्ली, तिच्या आवडीची आहे. मग दोघांचा थोडा टाइमपास चालू होता. आणि मग आम्ही पनवेल स्टेशनला उतरलो. हे बघा, हे सगळं आता ती दोघंच सामान वगैरे घेणं, वाट काढत चालणं, हे दोघंच करत असतात. पनवेलहून आमची ट्रेन होती व ट्रेनमध्ये एक छोटा मुलगा भोवरे विकत होता. कष्ट करणारी मुलं आहेत लहानपणापासून. तर आता आम्ही उतरलो आहे पिंपरीला आणि आता घरी निघालो आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.